नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे e pik pahani करताना कोणकोणत्या अडचणी तुम्हाला येत आहे, e pik pahani कशा पद्धतीने करायची आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायची आहे. तर हे जे काही याचं नवीन व्हर्जन इथं आलेलं आहे, जे की नवीन application four point zero point zero जे की लेटेस्ट व्हर्जन इथं आलेलं आहे. त्याचप्रमाणे आता ज्यांच्या मोबाईलमध्ये ही ॲप्लिकेशन वर्क करत नसेल, बाहेर फेकत असेल, तर अशांनी ॲप्लिकेशन अपडेट करून घ्या किंवा अनइन्स्टॉल करून पुन्हा इन्स्टॉल करून घ्यायची आहे. तर इथं आपला जो काही महसूल विभाग आहे, महसूल विभाग सिलेक्ट करायचा आहे. त्यामध्ये अमरावती आहे की छत्रपती संभाजीनगर, कोकण आहे, नागपूर आहे, नाशिक आहे की पुणे आहे. तर आपला अमरावती विभाग आहे, तर आपण अमरावती विभाग इथं सिलेक्ट केलेला आहे. तर आता e pik pahani यामध्ये kharif एक ऑगस्ट ते चौदा सप्टेंबरपर्यंत तुम्ही तुमची e pik pahani करू शकता. तर एक तारखेपासून सुरू झाली तर किती तारखेपर्यंत, चौदा सप्टेंबरपर्यंत. त्यानंतर इथं सहाय्यक जे की सहाय्यक दाखवलेलं आहे, ज्या शेतकऱ्यांना e pik pahani करता येत नसेल तर अशा शेतकऱ्यांना पंधरा सप्टेंबर ते तीस ऑक्टोबरपर्यंत सहाय्यकाच्या माध्यमातून e pik pahani करून मिळेल. पण त्यांच्या भरोश्यावर तुम्हाला बसायचं नाही, स्वतःची e pik pahani स्वतः तुम्ही करून घ्यायची आहे. तर इथं कॉर या यारोवरती क्लिक करायचं आहे. तर आता तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा इथं तुम्हाला बघायला मिळेल. तर शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता यावरती ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, नोंदणी कशा प्रकारे करायची आहे. तर यामध्ये नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर किंवा तुम्ही इथं तुमचा मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमची जर पहिली नोंदणी केलेली असेल, म्हणजे फर्स्ट टाईम ॲप्लिकेशन ओपन केलेली असेल तर असंच दाखवेल. मोबाईल नंबर टाका, नोंदणी करा, तुम्हाला इथं घेऊन येईल. त्यानंतर तुमचं नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर, सांकेतिक पाठवा यावरती क्लिक करून इथून तुमची नोंदणी होऊन जाईल. त्याचप्रमाणे जसं की आपण पहिल्या वेळेस करत होतो आपला सर्वे नंबर सर्च करून त्याच पद्धतीने करायचं आहे. तर इथं मी माझा मोबाईल नंबर टाकून सांकेतिक पाठवा या ऑप्शनवरती आता मी क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर थोडं इथं वेट करा. तर जर ओ टी पी येत नसेल सांकेतिक नंबर तर पुन्हा तुम्हाला रिफ्रेश करायचा आहे व पुन्हा रिसेंड करायचं आहे. तर आपल्याला आलेला आहे, तर इथं आपण टाकलेला आहे. लॉग इनवरती मी क्लिक करणार आहे. जसं मी लॉग इनवरती क्लिक कराल तर अशा प्रकारचं मला दाखवेल. त्याचप्रमाणे आता इथून नवीन खातेदार नोंदणी, जी की तुम्ही मोबाईल नंबर व तुमचं नाव, त्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर अशा प्रकारचं येईल. नवीन खातेदार नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करून त्याच पद्धतीने आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, आपला तालुका सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर आपलं गाव सिलेक्ट करायचं आहे. यावरती क्लिक करून इथं गट क्रमांक टाकायचा आहे, खाते क्रमांक कोणत्या नावाने शोधून तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तुम्ही पुन्हा या पेजवरती याल. तर या पेजवरती आल्यानंतर व्हर्जन इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे four point zero point zero. तर इथं खातेदाराचे नाव, जसं मी यावरती क्लिक कराल तर खाली नाव इथं आलेलं आहे. इथं तर प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे, त्यावरती मी क्लिक करणार आहे, यावरती क्लिक करणार आहे. जसं मी यावरती क्लिक करेल तर इथं जे काही e pik pahaniची ॲप्लिकेशन आहे यामध्ये लॉग इन झालेलो आहे. यामध्ये पिकाची माहिती मिळवता येणार आहे, बांधावरचे झाडं इथं नोंदवता येणार आहे, कायम पड चालू पड जे काही आहे, ज्यांचं क जे काही पडित आहे त्यांच्यासाठी हे आहे. तर आपलं आता यामध्ये अपलोड झाले की नाही ते चेक करू शकता. तर पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवरती आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ज्या कोणी शेतकऱ्यांचं तुम्ही ओपन केलेलं आहे त्यांचं नाव दिसेल, तारीख दिसेल, कोणत्या शेत कोणत्या तारखेला केलेली आहे, पिकाची माहिती पहा यावरती क्लिक करून तुम्ही तुमची ई पीक पाहणी झाली की नाही ते पाहता येणार आहे तुम्हाला. तर आता तुम्हाला यामध्ये खाते क्रमांक इथे सिलेक्ट करायचा आहे. जसं की यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा खाते क्रमांक इथे दिसेल. जसं मी यावरती सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला खाते क्रमांक, तुमचा गट क्रमांक इथे दिसेल, ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा हंगाम सिलेक्ट करायचा आहे. तर इथं तुम्हाला हे खाते क्रमांक आणि गट क्रमांक सिलेक्ट केल्यानंतर तुमचं किती क्षेत्र आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. तर आता आपण दोन्ही सिलेक्ट केलेला आहे, खाते क्रमांक, गट क्रमांक, टोटल क्षेत्र आपल्याला दाखवलेलं आहे. पोट खराब आहे यामध्ये काहीच नाही. त्यामध्ये हंगाम, तर आपलं खरीप आता सुरू आहे, खरीप आपण इथे सिलेक्ट केलेलं आहे. त्याचप्रमाणे आता यामध्ये पिकाचा वर्ग, तर यामध्ये आता हे गोष्ट लक्षात ठेवायची तुम्हाला, तुम्ही ज्याचा पीक विमा काढलेला असेल, फॉर एक्झाम्पल तुमच्याकडे एक एकर असेल, एक एकर कापूसच लावलेला असेल तर एक पीक यावरती सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही सोयाबीन, कापूस, तूर अशा अन्य पिकाचा जर पीक विमा काढलेला असेल तर ते तुम्हाला मिश्र पीक म्हणजे बहुपीक यावरती क्लिक करायचं आहे. एक पीक असेल फक्त एक पीकवर क्लिक करा, त्यापेक्षा जर जास्ती पीक असेल तर मिश्र पीकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, बहुपीक. त्यानंतर इथं मुख्य, तर या यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे तुम्हाला, मुख्य पीक कोणतं आहे म्हणजे ज्याची लागवड तुम्ही जास्ती केलेलं आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. फॉर एक्झाम्पल आपण इथं सोयाबीन करू, सोयाबीन मी इथं डेमोसाठी दोन केलेलं आहे. किंवा तुम्ही जर एक पीक सिलेक्ट केलं तर इथं संपूर्ण क्षेत्र यावरती क्लिक केल्यानंतर ॲटोमॅटिकली पूर्ण क्षेत्र इथं येऊन जाईल. तर आपण पूर्ण क्षेत्र न टाकता आपलं जे काही दोन हेक्टर आपण इथं टाकून देणार आहे. लागवडीची दिनांक तुम्हाला विचारेल तर तुम्ही तुमची जी काही दिनांक आहे, तारीख आहे, कोणत्या तारखेला पेरणी झाली ते टाकायचं आहे. त्याचप्रमाणे आपण जे काही सोयाबीन टाकलेलं आहे त्यानंतर खाली मी इथं पुन्हा खरीप सिलेक्ट करणार, पुन्हा एक इथं सिलेक्ट करणार किती क्षेत्र राहिलेलं आहे. पुन्हा मला जे काही टाकायचं आहे, आता आपल्याला तूर टाकायची आहे तर आपण तूर जे काही इथून चेक करणार आहोत, तूर सिलेक्ट करणार आहोत. त्याचप्रमाणे तारीख इथं मागं पुढं तारीख होऊ शकते, पण तुम्ही जे आहे एक तारीख टाकली तरी चालेल. त्यानंतर इथं दोन पिके ॲड झालेले आहेत, तीन पिके ॲड करू शकता, चार पीक. त्यानंतर आता जलसिंचनाचे साधन, यामध्ये कोरडो आहे. आता ज्यांच्या शेतामध्ये विहीर नाही, बोरवेल नाही, काहीच नाही आहे, तर अशा शेतकऱ्यांनी कोरडो सिलेक्ट करा. जर तुमच्या सातबाऱ्यावर खाजगी कालवा पाहिजे असेल, सरकारी कालवा पाहिजे असेल, बोरवेल पाहिजे असेल, विहीर पाहिजे असेल, जे पाहिजे असेल ते ऑप्शन तुम्हाला ते सिलेक्ट करा. तुमच्या सातबाऱ्यावर इथून जे मी जे सिलेक्ट कराल ते येईल. त्याचप्रमाणे इथं ठिबक सिंचन, तुषार सिंचन जे काही विहीर सिलेक्ट केल्यानंतर येणार आहे. एखादा ऑप्शन प सिलेक्ट करून पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण जे आहे कोरडो सिलेक्ट करून घेऊ.
तर खा जलसिंचनाचे साधन पद्धती काहीच सिलेक्ट करायचं काम नाही. यावरती क्लिक केल्यानंतर इथून तुम्हाला आता तुमचं लोकेशन दाखवेल, तुम्हाला हे शेतामध्ये जाऊन करायचे आहे. त्यानंतर एक फोटो अपलोड करून सबमिट करायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची e pik pahani करू शकता. ज्यांना कोणाला e pik पाहणीबद्दल अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ज्यांना कोणाच्या मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन वर्क करत नसेल तर त्यांनी तुमची ॲप्लिकेशन एकदा अपडेट करा किंवा अनइन्स्टॉल करून इन्स्टॉल करा. तर ही जी प्रोसेस आहे ते तुम्ही तुमच्या एरियामध्ये म्हणजे तुमच्या शेतामध्ये जाऊनच तुम्हाला करायची आहे. तुमचे क्षेत्र दाखवेल तिथं तुम्हाला क्लिक करून e pik pahani तुम्हाला करायची आहे. तर चौदा सप्टेंबरपर्यंत जी की याची कालावधी आहे, तर लवकरात लवकर तुम्ही तुमची e pik pahani करून घ्या. या संदर्भात अधिक माहितीसाठी व अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.